Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आयोजित वक्तृत्व निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक समारंभ चेतन नरोटे शहराध्यक्ष, अजय दासरी जिल्हाप्रमुख शिवसेना, इसुफ मेजर कम्युनिस्ट पार्टी, भारत जाधव यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केले. या कार्यक्रमाचे संयोजक यांनी या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. निबंध स्पर्धेचा निकाल सौ नर्मदा कनकी हे प्रथम आले, श्रुती च चडचन हे द्वितीय आले, महेश कोळेकर हे तृतीय, तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथमेश पुरड, ज्ञानेश्वर कस्तुरे, रेश्मा मोहोळकर, सरफराज शेख या लोकांना रोख व प्रस्तुतीपत्र देऊन त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमास प्रतिष्ठित मान्यवर मंडळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता चाळवे, अक्षय जाधव, प्रमोद भवळ, प्रवीण वाडे, श्रीगादी शक्ती कटकडोन, प्राध्यापक नारायणकर, सुनील इंगळे, सूर्यकांत शेरखाने, रामप्रसाद शागालोलू, सुरेश कुंभार, सोपान थोरात आदींनी परिश्रम घेतले.
कार्यकर्त्याशी कसं वागलं पाहिजे आणि कसं त्यांच्याशी आपण हे काम केलं पाहिजे हे फक्त आमचे नेते सुषमा शिंदे सांगू शकतात. त्यानंतर आमचे आदरणीय नेते शरद पवार पवार साहेब आहेत की ती निरनिराळ्या आयडिया सांगत असतात. ही कल्पना त्यांचीच असावी असं मला वाटतं की मला ऐकता ऐकता मी सहज बोलत होतो, एक दिवस त्यांच्या भाषणात ऐकलं होतो की पवार साहेब काय काय बोलतात, तर मी हे ऐकलं तर असं डोक्यात आलं की आपण काहीतरी असं नवीन केलं पाहिजे. आणि आता सोलापूर शहराच्या जडणघडणीमध्ये तो सगळ्यांचा सहकार लागणार आहे. आणि तुम्ही लोकांनी जे सहभाग घेतला आणि तुमची भाषणं ऐकून आम्हाला वाटलं की आम्ही कधी असं शिकलं नाही आहे.